दिला की आमचे इथले माजी जे आयुक्त होते त्यांची बदली झाली होती, तर ते मॅटमध्ये गेल्या होत्या. मध्ये मॅटने त्यांची रिजेक्ट केलं, तर आम्हाला आनंद झाला, कारण आम्ही त्यांच्या विरोधात नाही, पण ते जे तानाशाही चालवीत होते त्याच्या आम्ही विरोधात आहोत. आम्ही आता आमची संस्कृती आम्हाला माहीत आहे, आम्ही कर्मचारी आहोत. आम्हाला पूर्ण कर्मचाऱ्यांनी त्यांनी भयंकर त्रास दिला होता, नागरिकला दिला होता आमच्या परभणी शहराच्या. त्याच्यामुळे ती इथं नकोच म्हणून ती बदली झाली होती, पण ती त्याच्यात मॅटमध्ये गेले होत्या, तर तिथं ते मॅटमध्ये बी त्यांना रिजेक्ट करण्यात आला, म्हणून आम्ही आनंद व्यक्त केला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.